गुजरातमधल्या एका गावामध्ये एका सिंहिणीनं काल ठाण मांडलं होतं. गुजरातमधल्या धरी तालुक्यातल्या वीरपूर गदिया गावामध्ये ही सिंहीण गावकऱ्यांना दिसली. काही वेळातच गावकऱ्यांनी तिथे जमायला सुरुवात केली, त्यामुळे ही सिंहीण तिथून निघून सुद्धा गेली. पण काही काळ मात्र नक्कीच तिथं श्वास रोखला गेला असेल. आपण बघू शकतो ही कॅमेरामध्ये कैद झालेली सिंहीण आहे आणि हे गाव जे आहे गीर अभयारण्यापासून अवघ्या दहा किलोमीटर अंतरावर आहे. गीर अभयारण्य सिंहांसाठीच प्रसिद्ध आहे, पण या गावात मात्र ही अनाहूत पाहुणी आली आणि त्या पाहू त्या पाहुणीला बघून गावकऱ्यांना मात्र चांगलाच घाम फुटला होता. आपण बघतोय भर गावामध्ये महत्व अगदी रस्त्यावर ही सिंहीण आली होती. ही तिथे अचानक कदाचित रस्ता चुकल्यामुळे आली असेल, पण त्यानंतर तिथे जेव्हा गावकरी जमा व्हायला लागले तेव्हा त्यांच्या आरडाओरडामुळे, आवाजामुळे ती तिथून निघून गेली. ती रस्ता शोधते आपण बघू शकतो या कॅमेऱ्यामध्ये. जेव्हा सगळे जण तिथे जमायला लागले त्यानंतर ही सिंहीण तिथून निघून गेली.